काय करते ताई?
अभ्यास.
कसलं काय लिहिते नेमकं?
गणितचा practice set.
Practice
Practice set.
म्हणजे काय असतंय ते?
सराव संच.
सराव. आणि या असलं गणित कळते ते का तुला?
हां.
कसं असतंय, काय असतंय ते? की आता ही नेमकं काय? आता ही
काढायचं
आता ही एक्स काय
ही वय.
हं? याला कसं गुणायचं आता?
असं काढायचं.
इथं बेरीज करायची याची.
गुणायचं का आधी काय?
एवढं कशाला लावलंय पप्पा?
हां.
ते कशाला लावतात?
मग नंतर ह्याचा गुणाकार होणार.
अयो, दोरा किती ओरडलं.
हं.
मग स्टेप बाय स्टेप करून ह्याचं उत्तर येणार.
हं. हं. मग तुला विषय कुठलाच अवघड जात नाही का?
नाही.
हं? हं. बघ तुझं दाखव एकदा त्यांना अक्षर बघायचंय. त्याशी अंधारात काय चांगलं दिसलं नव्हतं. इंग्रजी वही आण बरं तुझी.
माझी आणू का इंग्रजीची?
तर ताईचं बघा अक्षर ही कसं आहे. तर ही असली तिला सगळे गणित असते ते. बघा उत्तर बित्तर लिहिलेली का असे हो का? सार किती पोरगी आरेच पडते बघा अभ्यासाच्या, किती बी सारखं आरेच असतंय तिचं. इंग्रजी नाव असं आहे तिचं. हं. दाखव मग पाहिजे माझी सावट पडते बलावर.
गवलीवरची आणलेली नाही, एवढंच लिहिलं, ग्रामरची नाही.
ग्रामरचे.
इंग्लिशची.
हं. तर असं अक्षर आहे तुझं.
हे राहू दे, हे नाही, लय गडबडीत लिहिलंय.
का?
चल, लय फास्ट सांगत होतं.
हं.
हो बरी असणार.
हं. तर तुम्हाला सायन्सला ते कसं अवघड जातं का सोपं जातं ग?
सोपं जाते.
हां. मग शाळा शिकायची का कशी तुला?
शिकायची.
शिकायची का? कितीपर्यंत करते?
खोबरं खावा.
बारावी झाली की अकॅडमी जॉईन करणार.
म्हणजे
पोलीस भरती.
मी त्याच्यात
हं. करणार आहे. हं. तू शाळेत जाते तसं तुला गायड बिड का माहिती का? तू कशावर अभ्यास करते?
लईचा विज्ञानचंच फक्त मोबाईलवर घेते, नाहीतर मतानेच सोडवते.
हं. हं.
चित्र काढ, चित्र काढ, रंगवायला देते, रंगून घ्या.
आणि सायन्सचं ते कशाने असतंय तुझं?
मोबाईलवर बघते थोडं
काय दिसणं म्हणून येतं नाही दिलं ना.
हं.
आणि
चप्पल
जे सोपं आहे ते करते माझे मी.
तर ताईला एवढा अभ्यास असतो. दादा तुझं कसं असतंय?
असं थांब दाखवू तुला.
हं दाखव चल. नाही असं वाटावं की त्यांना की मुलं आम्ही बटीवर आहे, वीट बटीवर, पण लेकरं बघू हुशार आहे ते का.
आणि इथलं पान फाटलं मी, इथलं पान फाडलं, एवढं पान. थांब की.
त्याला फक्त या वह्या फाडायचं ह्याचं काम असतंय बघा. वन टू थ्री कसं काढलंय बघू दाखव. तर ही अंगणवाडीला सुद्धा गेलं नव्हता पहिल्यांदाच. तर याचं वन टू थ्री फोर असं आहे बघा.
दुसरे खाय की.
हे असं काढतं.
हे राहिले.
तर आम्हाला वाटत नव्हतं ही सुधरल म्हणून, पण सुधरलं कुठं आहे. हे असं आहे अक्षर.
थांब की.
हम्म.
हो का? एक.
नुसतं व आलं का त्यांना खेळायचं ती येत नाही ते. आणि कोण आहे ते असल्या भटीवर, ही दोघंच आहे ते. काय करावं.
ऐ ऐ
हम्म.
आणि तुमची तर किती शाळा झाली हो?
ए मला इथं बघ की.
माझी पहिलीत गेलतो एक दिवस.
ओय ओय, इथं बघ की.
हां हां हो का नाही, तर ए बी सी डी काढली आहे बघू असं दिसतंय.
आता हे खाय की.
हां हो का नाही असं. हम्म.
मीच लिहिलंय स्वतःनं.
स्वतःने लिहिलं का सगळं?
हां ओके.
हां हं.
E E E.
बाहेर काढलेलं का तो?
आज आहे की.
हं.
ओके. हे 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 हे
हं, हं. हं. बरं. किती कितीपर्यंत गेलता तुम्ही?
पहिलीत एक दिवस.
एक दिवस. हिशोबाचं तुमचं कसं?
हिसाब सगळा येतोय मला.
हां, स्वतःचं नाव तरी काढा येतं का तुम्हाला?
होय, सही येते की इंग्लिशमध्ये.
बघू काढा बरं एकदा. दिखत आहे पेन एकदा बघू पप्पाची सही कशी आहे.
हे तर लिहूला.
सर दादा, दादा सर. हा काय ही यांची फेमस सही एन बी आहे ना.
नितीन भालेराव.
हा
मी नाही लिहिलं ते.
हं. तुझं काय नेमकं मग तुझं
पप्पा आज पालक मिटिंगला आले केलती कसं आहे?
केलते का? हां, पालक मीटिंगमध्ये काय काय विचारलं?
काय नाही सर म्हणलं अभ्यास करायचा फक्त वाचन करायचं आणि अभ्यास केला की लय वेळ वाचनावर द्यायचा म्हणलं.
हं, हं. होय, अभ्यासावर.
अभ्यास पूर्ण कंप्लीट झाला की लगेच वाचन करायचं.
हं, हं.
हं. तुम्हाला काय विचारलं सरांनी हो? तुमच्या मुलीची कशी प्रगती काय?
मला ना काय, त्याला फक्त वाचन करायला लावा म्हणले.
हं.
हम्म.
हं.
वाचन कमी पडतंय.
होय, मग एवढंच विचारलं होतं का?
हम्म.
हं.
सही केली ना आलो.
हं. तर तीन वर्षातनं पप्पा एकदाच पहिल्यांदाच आला असतील आहे का का दुसरे गेल्या वर्षी आलं तर आम्हाला असल्या कामाने सवड मिळत नाही त्या पा ह्याच्या तर
गेल्या वर्षी आलत की.
वर्गातल्या पुरी काय म्हणत त्याच्या किती आहे.
काय म्हणते त्या?
<laughs> पप्पा म्हणते तर तुमचं पप्पा लय डेंजर आहे ग.
हां हां
मी म्हणलं का? तर म्हणते तर डेंजर दिसतात, लय रागीट असते त्याला.
हां
मी म्हणलं नाही, लय स्वभाव छान आहे त्यांचा.
हां
म्हणलं कधी खवळत नाहीत मला.
हां
चुकलं तर मग तिथं समजावत्यात.
हं. असं सांगितलं होय. हं. तर यांचं बघा असं विचार आहे तर तुझं कसं?
भारी अक्षर आता एवढं लिहायचं.
हं. हं.
दिपेन.
हट.
तर चला मग आता.
बाय.
बाय.
तर नक्कीच सांगा माझं अक्षर कसं आहे कमेंटमध्ये. तर बाय.